आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चालली आहे असे समाचार येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांचा सरकारने गांभीर्याने विचार करून तात्काळ जरांगे पाटील यांचे उपोषण मागे घेण्यास प्रयत्न केले पाहिजेत. जरांगे पाटील यांचं जीवन अत्यंत मोलाचे आहे असे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
आज मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवते आहे असे समाचार येत आहेत. जरांगे पाटलांचे जीव वाचवणे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. माझी सरकारला विनंती आहे की त्यांचं उपोषण स्थगित करण्याकरता मुख्यमंत्र्यांनी स्वतः काही गंभीर पावलं टाकली पाहिजेत. त्यांच्याशी चर्चेचा मार्ग खुला केला पाहिजे, काहीतरी आशादायक चित्र निर्माण केलं पाहिजे. जरांगे पाटलांची आणि मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्यानंतर एक आनंदी आनंद वातावरण झालं होतं, पण आता कुठंतरी सरकारने दिलेला शब्द मोडलेला आहे असं चित्र आता आपल्यासमोर आलेलं आहे. माझी सरकारला विनंती आहे की ज्या काही मनोज जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या वतीनं मागण्या आहेत त्या मागण्याचा गंभीर विचार करून त्यांच्याशी चर्चा करून कोणाची मदत लागली तर ती मदत घेऊन त्यांना काहीही प्रयत्न करून त्याचं उपोषण थांबवून त्यांचा जीव वाचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांना जर काही इजा झाली तर त्याला सर्वस्वी आजचं राज्य सरकार जबाबदार असेल हे लक्षात ठेवा. आमचं सर्वांचं या प्रयत्नाला सहकार्य राहील, कारण प्रश्न कितीही गंभीर असला तरी तो काही त्यांच्या जीवापेक्षा मोठा नाही आहे. प्रश्न आज ना उद्या सुटेल, नवीन सरकार आल्यावर तो सुटेल, परंतु आज मनोज जरांगे पाटलांचा जीव वाचवणं अत्यंत आहे. मी जरांगे पाटलांनाही माझ्या वतीनं विनंती करतो की आपण कृपा करून वैद्यकीय उपचार घ्यावेत आणि आपलं उपोषण त्वरित स्थगित करावं. धन्यवाद.
फेस्टिव सीजन आने वाला है और क्या आप भी सोच रहे हैं कि हमें हमारी पूरी फैमिली की शॉपिंग के लिए एक वन स्टॉप सोल्यूशन चाहिए? तो आपकी ये विश पूरी हो गई है। श्री बालाजी गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग होने वाली है 3 अक्टूबर को, जहां आपको kids wear, ladies wear, men's wear, ladies में एथनिक वेयर, वेस्टर्न कुर्ती, साड़ी, लहंगा और पूरा ब्राइडल सेक्शन भी मिलेगा। श्री बालाजी की गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग में जाइए और पूरी फैमिली की शॉपिंग वहीं से करिए। हमारा एड्रेस मानेवाड़ा बेसा रोड, परिवर्तन चौक, नागपुर।